नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे आणि माझा एक अनुभव आहे की तीनपैकी एका माणसाला आजच्या स्थितीमध्ये Shigrapatan होत आहे. तर Shigrapatan होण्याचं कारण काय आहे, त्याला आपण कसं कंट्रोल करू शकतो आणि त्याला आपण कसं डिले पण करू शकतो आणि ते पण सायंटिफिकरित्या, तेच आपण या व्हिडिओद्वारा आज आपण इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मित्रांनो सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझ्या चाळीस वर्षाचा अनुभवाचा माझ्या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा नक्कीच तुम्ही अनुभव घ्यावा हीच माझी विनंती राहील. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की माझ्या क्लिनिकमध्ये येणारे तीनपैकी एक पेशंटला नक्कीच अर्ली डिस्चार्जचा प्रॉब्लेम असतो किंवा प्री मॅच्युअर इजॅक्युलेशनचा, ज्याला आपण शीघ्र वीर्यपतन म्हणतो, याचा प्रॉब्लेम असतो. मग आता शीघ्र वीर्यपतनचे पेशंट इतके का बरं वाढलेले आहेत आणि त्याला काय कोण जबाबदार आहे, तर त्याला आपला आपली लाईफस्टाईल जबाबदार आहे. कारण की कोणतेही घा काम आज आजच्या स्थितीमध्ये फास्ट करण्याची आपली एक प्रवृत्ती झालेली आहे. पैसा पण कमवायचा तर फास्ट कमवायचा आहे, कोणतेही काम करायचं तर फास्ट कमवायचं आहे, गाडीच्या स्पीडनं आपल्याला काम करायचं आहे आणि दुनियाच्या स्पीडनं पण आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्याला कॉम्पिटिशन जगामध्ये आपल्याला स्थिर पण व्हायचं आहे. तर ते आपलं जे माइंड जे तयार झालेलं आहे ते आता पहिले शांत होतं, ते आता फास्ट झालेलं आहे. ह्या फास्ट प्रवृत्तीमुळं आज आपल्याला शीघ्रपतनाचा आजार खूपच कॉमनली आढळून येतो. तर याच्यावर जेव्हा मी विचार केला की यासाठी आपण काय करू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेल की तुमच्या माइंडला थोडंसं रिव्हर्स आपल्याला करावं लागेल. तर ते कसं करता येईल, मी तुम्हाला काही कामधंदा थांबवण्याला सांगणार नाही की तुम्ही जे काम करता ते काम तुम्ही करायलाच पाहिजे, जे तुम्हाला म्हणजे जास्त काम असेल ते पण तुम्हाला करावंच लागेल. पण मित्रांनो, सकाळी सकाळी एक पंधरा ते वीस मिनटं उठून जर तुम्ही प्राणायाम जर केलं पंधरा दहा ते पंधरा मिनटं, तर मला वाटतं की तुमचं माइंड थोडं शांत होईल, शार्प होईल, फ्रेश होईल आणि डिटॉक्स होऊ शकतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला शीघ्रपतनावर नक्कीच ताबा मिळू शकतो. एक दुसरी गोष्ट की बेडमध्ये जास्त घाई करून तुम्हाला चालणार नाही. की बरेच लोकं काय करतात की त्यांचं इरेक्शन आलेलं असतं, थोडंसं किसिंग केलं, बॉलिंग केलं, काही केलं, टच केलं, हां, तरी त्यांना इरेक्शन येऊन जातं आणि त्यांना असं वाटतं की आता मी जर इन्सर्ट केलं नाही, जर हे इरेक्शन परत गेलं तर मला इरेक्शन मिळणार नाही, हे एक त्यांच्यामध्ये भावना असते. आणि त्याच्यामुळं काय होतं की ती खूप म्हणजे ती प्रक्रिया जी असते ती लवकरात लवकर उरकवण्याचा ते प्रयत्न करत असतात आणि त्याच्यामुळं त्यांना Shigrapatan व्हायचा नक्कीच त्यांना एक सवय लागून जाते. आणि या सवयीमुळे कालांतराने कितीही केलं तरी त्यांचा कंट्रोल किंवा ताबा राहत नाही आणि त्यांना त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा ते काम क्रीडा करतात, संभोग करतात, तेव्हा तेव्हा त्यांना शीघ्रपतनापासून नक्कीच त्यांना त्रास होतो. तिसरी गोष्ट की जेव्हा तुम्ही इंटरकोर्स करता तेव्हा तुम्ही प्रॉपर तुम्ही फोर प्ले न करता किंवा प्रॉपर आपल्या पार्टनरला स्टिम्युलेट न करता जे तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करण्याची घाई करता त्याच्यामुळे पण Shigrapatan होऊ शकतं. पण मी तुम्हाला नेहमीच सांगत आलेलो आहे की त्याचा मी सोपा उपाय तुम्हाला सांगतो की पहिले तुम्हाला तुमच्या पत्नीला तृप्त करावं लागेल आणि नंतर तुम्हाला तृप्त व्हावं लागेल, हे तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. मग त्यासाठी तुम्ही काय करायचं की तुमच्या पार्टनरच्या योनिमार्गाच्या वर बाराच्या काट्यावर एक क्लायटोरिस ग्रंथी जी असते त्या क्लायटोरिस ग्रंथीला थोडं रब करायचं, एकदम फिंगर टच करायचं, रब करून करून त्यांना चांगलं उत्तेजित करायचं आणि जे तुमचे पा जेव्हा तुमचे पार्टनर तुम्हाला सांगेल की आता इन्सर्ट करा तेव्हा जर तुम्ही इन्सर्ट केलं तर मला वाटतं की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होण्याचा तुम्हाला केव्हाच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, कारण की इथं त्यांची तृप्ती झालेली असते आणि नंतर तुम्ही स्ट्रोकिंग आणि किंवा फास्ट स्ट्रोकिंग केलं तरी तुम्हाला प्रॉपर इजॅक्युलेशन वेळ मिळण्यासाठी वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची त्या Masturbation केल्यामुळे त्यांना घाईघाईमध्ये Masturbation करण्याची सवय असते आणि तीच सवय आपण जेव्हा संभोग क्रिया करतो तेव्हा आपण फास्ट करायचा प्रयत्न करतो. तो तुम्हाला नक्की सांगतो की जितकं फास्ट फ्रिक्शन करणार तितकं फास्ट स्टिम्युलेशन आपल्या ब्रेनकडे जाणार आणि तितकंच फास्ट इजॅक्युलेशन आपलं होऊ शकतं. म्हणून मित्रांनो स्लोली करा. आणि त्यासाठी मी एक टेक्निक डेव्हलप केली आहे, ती टेक्निक मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो की जेव्हा केव्हा तुम्ही इन्सर्ट करसाल, तुमचा आता कंट्रोल राहत नाही आहे, तर तुम्हाला फक्त काउंटडाऊन टेक्निक करायचं आहे. शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव असे काउंटडाऊन टेक्निक करा, डोळे बंद करून करा, जेणेकरून तुम्हाला याच्यावर नक्कीच शीघ्रपतनावर ताबा मिळू शकतो. तर झालं मित्रांनो, विदाऊट एनी मेडिसिन फक्त माझ्या व्हिडिओच्या काउन्सिलिंगद्वारा पन्नास टक्के बरे लो लोक बरे होऊ शकतात. पण ज्या लोकांना खूप मानसिक प्रॉब्लेम असतात किंवा खूप अतिघाईपणा असतो त्या लोकांना आमच्या क्लिनिकमध्ये यावं लागतं आणि काही अँटीसायकोटिक मेडिसिनचा पण त्यांना सहारा घ्यावा लागतो, जेणेकरून त्यांना आम्ही त्यांचे थॉट डिले करण्यासाठी आम्ही त्यांना काही औषधी देतो. केव्हा केव्हा आम्ही काही लोकल स्प्रे देतो, जसे आमच्याकडं हे लोकल स्प्रे पण असतात, किंवा केव्हा केव्हा ऑइल देतो किंवा काही टॅबलेट्स देतो. या टॅबलेटमुळे पण त्यांना शीघ्रपतनावर ताबा मिळण्यासाठी नक्कीच मदत आम्ही करू शकतो. तर मित्रांनो, शीघ्रपतनासाठी तुम्हाला केव्हाही ऑनलाईन औषधी मागवण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्ही विचार करा की तुम्ही घाई कुठं करता, तुम्ही कुठं चुकत आहात, इतकं जर तुम्हाला समजलं तर मला वाटतं Shigrapatan ट्रीटमेंट करणं एकदम सोपं तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण होऊ शकतं. तर मित्रांनो, आजार खूप गंभीर आहे, कॉमन आहे, पण नॉन ट्रीटेबल आहे असं अजिबात नाही. तुम्ही तुमचं सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकता आणि खरोखर तुम्ही जर सेक्च्युअल लाईफ एन्जॉय केलं त्याच्यामध्येच मला खुशी आहे आणि त्याच्यामध्येच मला आनंद पण आहे. धन्यवाद मित्रांनो.